गेल्या दोन महिन्यापासून राज्यामध्ये मुसळधार आणि कोसळधार पाऊस पडत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दोनशे त्रेपन्न जिल्ह्याची तालुक्यांची यादी ही राज्य सरकारने जाहीर केली, अतिवृष्ट यादी. त्यामध्ये महत्त्वाचे बुलढाणा जिल्ह्यातील चार तालुके वगळण्यात आले. त्यामध्ये विरोधी पक्षनेता म्हणजे जे आमदार आहेत Siddharth Kharat उबाठाचे, त्यांचे दोन तालुके वगळले वगळण्यात आले. त्यामध्ये Mehkar आणि Lonar आहे. आपण ते आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू की तुमच्या दोन मतदारसंघामधले दोन तालुके जे आहेत तेच नेमके वगळण्यात आले, कारण काय असतं?
जय महाराष्ट्र. ही गोष्ट खरी आहे. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जो काल शासन निर्णय जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यात नेमके Mehkar आणि Lonar हे माझ्याच मतदारसंघातले दोन्ही तालुक्यांचा समावेश टाळण्यात आलेला आहे. याबद्दल मी शासनाचा जाहीर निषेध करतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कारण दिनांक पंचवीस जून आणि सव्वीस जूनला तसंच बावीस जुलैला Mehkar आणि Lonar या दोन्ही तालुक्यामध्ये साधा सरासरी दोनशे बारा मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. नदी नाले उपनद्या अक्षरशः जलमय झाल्या होत्या. हजारो हेक्टर जी काही शेती आहे ती खरडून गेली आणि हजारो हेक्टर शेतीवरती गाळ येऊन साचलेला आहे. आणि सहासष्ट ते सत्तर हजार हेक्टर जमिनीवरती सखल भागामध्ये पाणी साचून सगळे जे काही पीक आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे, निघून गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही मागचा शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा, त्यानुसार मदत देण्याचं धोरण जे आहे ते सुरू आहे. मी या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये लक्षवेधी आणि इतर आयुधांच्या मार्फत वारंवार हा प्रश्न उपस्थित केला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो होतो, त्यांनाही विनंती केली होती की एकतर ती मिळणारी मदत आहे ती तुटपुंजी आहे आणि जी मदत देणार ती ताबडतोब करा. पालकमंत्री महोदय असतील, कृषी मंत्री, सगळ्यांना भेटलेलो आहे. त्यानुसार त्यांनी भेटी पण दिल्या, सुरू पण झालं. पण कालचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये नेमकं माझेच दोन तालुके नाहीत. अतिवृष्टी आणि ढगफुटींनी सर्वात प्रथम दस्तक ज्या तालुक्यामध्ये दिली, माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये, त्याच दोन तालुक्याचा समावेश नाही. हे अत्यंत खेदजनक गोष्ट आहे, निंदनीय आहे आणि तेवढी संतापजनक सुद्धा आहे. आणि म्हणून याबद्दल मी सरकारचा जाहीर निषेध करतो आहे.
यापुढची भूमिका काय राहणार आहे तुमची? मग आता
मी या निमित्तानं सरकारला विनंती करतो आणि चेतावणीसुद्धा देतो, अल्टिमेटम देतो की दोन दिवसामध्ये, कारण माझ्या माझ्या दोन तालुक्यातलं झालेलं नुकसान हे म्हणजे शब्दाच्या पलीकडचं आहे. माझ्या या दोन्ही तालुक्यातला शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे, हातबल झालेला आहे, तोंडावर दिवाळी आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जो खचलेला आहे आणि त्यामध्ये नेमकं त्याचं जे काही समावेश त्या आमच्या दोन तालुक्याचा न केल्यामुळे त्याच्या दुःखावरती अक्षरशः मीठ चोळलेलं आहे. माझा अल्टिमेटम आहे, दोन दिवसामध्ये शासनाने जो शासन निर्णय सुधारित करावा करावाच करावाच लागेल, अन्यथा बुधवारी म्हणजे सोम मंगळवारपर्यंत मी सरकारला संधी देतो आहे. हे जर मंगळवारपर्यंत शासन निर्णयात सुधारणा झाली नाही तर बुधवारनंतर मात्र माझा मतदारसंघ आहे आणि महाराष्ट्र शासन आहे, याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील.
राज्यामध्ये सातत्यानं कर्जमाफीची घोषणा केल्या घोषणा होऊनही सुद्धा राज्य सरकार त्याकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती दुर्लक्ष करत आहे. सातत्यानं कर्जमाफी तर झालीच नाही आणि ती होतही नाही असं दिसत आहे. आता जी तुटपुंजी दिलेली रक्कम आहे ती खरं शेतकऱ्यांना मिळणार आहे?
खरं सांगू का तुम्हाला, हे जे सरकार आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचं सरकार आहे, हे अतिशय खोटारडं सरकार आहे. कारण खोटं बोलून लाडक्या बहिणीला खोटं बोलले, शेतकऱ्यांना खोटं बोलले, सगळ्यांना बोलून सत्तेवर आलेलं आहे. यांना सरकारी म्हणजे सरकार आणण्यासाठी पन्नास खोके देण्यासाठी पैसे आहेत. चाळीस गद्दारांना आपल्याकडे वश वश करण्यासाठी पन्नास पन्नास खोके देण्यासाठी पैसे आहे. लाडक्या बहिणीला वश करून सत्ता मिळवण्यासाठी देण्यासाठी त्यावेळेस पैसे आहेत. आणि आज जेव्हा खऱ्या अर्थानं सत्ता आली आहे यांची आणि जेव्हा शेतकरी खऱ्या अर्थानं अडचणीत सापडलेला आहे, शेतकऱ्याला मदत करण्यासाठी पैसा नाही आहे आणि कसलं पॅकेज दिले म्हणतात हे एकतीस हजार पाचशे रुपयांचं कोटी रुपयांचं ऐतिहासिक पॅकेज दिलं असं म्हणतात. मी याचा तुम्हाला सांगतो, पोस्टमार्टम मी करतो की उदाहरणार्थ अठरा हजार पाचशे त्यांनी पर हेक्टरी शेतकऱ्यांना मदत करतो असं म्हणतायत. कसली मदत करतायत? आठ हजार पाचशे तर तो पा पाठीमागचा जो शासन निर्णय त्याच्यामध्ये प्रति हेक्टरी हेक्टरी आठ हजार पाचशे हा निधी आहे, ते तर माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे. माझ्या भागात पहिल्यांदा मला मिळालेला आहे, माझ्या आमच्या पाठपुराव्यामुळं तो मिळाला पण त्याच्या खात्यात पण गेलेला आहे. मग आठ हज अठरा हजार पाचशे कसा? आठ हजार पाचशे पूर्वीचे आणि दहा हजार हे रब्बीच्या हंगामामध्ये देऊ पोस्ट डेटेड चेक आहे, म्हणजे फारस आहे, खोटारडेपणा आहे. दुसरं, मुख्यमंत्री बोलले की सत्तेचाळीस हजार रुपये खरडून गेलेल्या जमिनीला देऊ देऊ. अहो हे माझ्या शेतकऱ्याला मिळालं, पण मागचा जो शासन निर्णय आहे त्या त्याच्यामध्ये आठ हजार सातशे त्र्याहत्तर शेतकरी आहेत माझ्या Mehkar तालुक्यातले, त्यांना सत्तेचाळीस हजार रुपयाचं जे काही खरडून घेण्याचा जो काही निर्णय मागचा त्यानुसार मिळालं. पण हे म्हणतात की आम्ही सत्तेचाळीस हजार रुपये देऊ आणि तीन लाखाचं नरेगा योजनामधून देऊ. हां, हे खरं बोलले ते की तीन लाखाचं नरेगा आणि हे <laughs> स सत्तेचाळीस हजार म्हणजे साडेतीन लाख, म्हणजे खरं हे बोलले की नरेगाची जी योजना आम्ही देऊ देऊ दिलेली नाही, देऊ. नरेगाची योजना तुम्हाला माहिती, ती मंजूर करा, त्याला सगळं शासन त्या आराखड्यामध्ये बसवा, जेव्हा व्हायची तेव्हा होईल. म्हणजे सगळे पोस्ट डेटेड चेक, एकही चेक खरा नाही. आणि या सगळ्याचं मिळून त्यांनी एकतीस हजार पाचशे रुपयाचं पॅकेट पॅकेज त्यांनी बनवलेले ऐतिहासिक स्वरूपाचं सो कॉल्ड. आणि म्हणून हे खोटारडं आहे, ह्यांनी जे दिले नाही खोटं आश्वासन आहे फारच एक प्रकारचा. आणि हे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांच्या मागे आहो आणि त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पाठीमागं उभं राहू. उपमुख्यमंत्री, पाठीमागचे मुख्यमंत्री असलेले उपमुख्यमंत्री, आम्ही सरकारला वा शा शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, निकषात बदल करू. कसला निकषात बदल केला आहे? कोणता बदल केला आहे?
कुठल्याही प्रकारचा बदल केले नाही, कुठल्याही प्रकारचं भरघोस पॅकेज न देता हे फक्त शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम झालेलं आहे. ठीक आहे, ते त्यांना जे योग्य वाटेल तसं ते बोलतायत, पण माझ्या दृष्टीनं याच्यामध्ये कोणत्याही भरीव स्वरूपाचं पॅकेज नाही आहे.
नाही, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न सातत्याने सोडवण्याचा प्रयत्न सरकार दाखवत आहे, त्यामध्ये कृषी मंत्री तीन बदलण्यात आले आहेत अद्यापर्यंत. ते कृषी मंत्री बदलले ना, आता सहकार मंत्री पुन्हा वादग्रस्त वक्तव्य शेतकऱ्यांच्या बाबतीत केले जाते. आता सध्या सहकार मंत्र्यांनी आजकाल परवा एक वक्तव्य केलं की कर्जमाफीची फक्त सवय लागली म्हणे मानायची.
अतिशय निंदा म्हणजे निंदाव्यजनक हे वक्तव्य आहे. संवेदना हरवल्याचं हे लक्षण आहे. मी खरं सांगू का तुम्हाला, माननीय मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत, विदर्भाचे आहेत ते विदर्भाचे भूमिपुत्र आहेत, सुपुत्र आहेत. विदर्भ आणि मराठवाडा आत्महत्यांनी अक्षरशः होरपळलेला आहे. आज रोजी दीड हजार शेतकऱ्यांची आत्महत्या आज रोजी झालेल्या आहेत. जर मुख्यमंत्री एवढे संवेदनशील असतील तर या आत्महत्या रोखण्यामध्ये त्यांना यश का येत नाही? याचा कारण असं आहे, हे सवंग लोकप्रियताच्या घोषणा करण्यामध्ये मशगूल आहेत आणि आपलं सरकार कसं टिकवायचं एवढंच यांना कळतंय. शेतकऱ्यांना शाश्वत स्वरूपाची कोणतीही योजना देण्यासाठी यांच्याकडे योजनाच नाही आहे. इथं दुधाचं उत्पन्न दिलं पाहिजे, शेतकऱ्यांना सबसिडरी उत्पन्न मिळेल अशा प्रकारच्या योजना यांनी आणण्याची गरज आहे. इथल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देण्याची गरज आहे, दुधाला भाव देण्याची गरज आहे. जे काही कॅश क्रॉप आहे यांचं सोयाबीन आहे, कपाशी आहे किंवा आणखी जे काही कॅ कॅश क्रॉप आहे त्याला हमी भाव देण्याची गरज आहे. थोडंसं नाफेडच्या व्यतिरिक्त अतिरिक्त भाव यांनी देण्याची गरज आहे. खरं सांगू का, शेतकऱ्यांच्या प्रती हे संवेदनशील नाही आहेत आणि त्यामुळं शेतकरी अक्षरशः यांना वाऱ्यावर सोडलेले, यांना शेतकऱ्यांचं दुखणं समजत नाही का सोडवायचं नाही, मला नेमकं खरंच कळत नाही. मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये सपशेल अपयशी माझा दावा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांचं दुःख समजून घेण्यामध्ये आणि शेतकऱ्यांचा प्रश्न शाश्वत स्वरूपात सोडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत.
तर हे आपल्यासोबत आमदार Siddharth Kharat होते. त्यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती हे सरकार अ- अपयशी ठरलं आहे म्हणून, आणि जर आमच्या दोन तालुक्याचा समावेश जर या अतिवृष्टी यादीमध्ये समावेश केला गेला नाही तर येत्या बुधवारी आमची आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. कॅमेरामन सुनील मोरे, मी संजय जाधव, Saam T V, Mehkar, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.